असा हिरवा वेल्हाळ ओला निसर्ग बघितला की महानोर आठवणार नाही असं होणारच नाही. आणि महानोरांच्या या ओळी म्हणजे अशा वेळेस तर मला खास आठवतात. या नभाने या भुईला दान द्यावे आणि या मातीतुनी चैतन्य गावे. कोणती पुण्ये अशी येती फळाला, जोंधळ्याला चांदणे लगडून जावे. पुढे महानोर असं म्हणतात, या नभाने या भुईला दान द्यावे आणि माझ्या पापणीला पूर यावे. पाहता सुगंध कांती सांडलेली, पाखरांशी खेळ मी मांडून गावे. ते असंही म्हणतात, गुंतलेले प्राण या रानात माझे, फाटकी ही झोपडी काळीज माझे. मी असा आनंदून बेहोश होता, शब्दगंधे तू मला वाहून घ्यावे. महानोरांसारखे कवी या मातीने आपल्याला दिलेत, या मातीने घडवलेत असं मी म्हणेन. तुम्ही त्यांनी लिहिलेल्या सगळ्या रचना ऐकाल, कविता, जैत रे जैत या चित्रपटातील त्यांची गाणी जी ठाकर वस्तीवर त्यांच्या जगण्यावर आधारित आहेत, विशेषतः जी ठाकर वस्ती तुम्ही इथे या परिसरात पाहू शकता त्यांचं जगणं, तर हे मातीनेच त्यांना घडवलंय, या निसर्गानेच त्यांना ते दिलंय दान, त्यांनी ते स्वतः स्वतः लिहिलंय त्यांच्या कवितांमध्ये. त्याच्यामुळे सह्याद्रीचा आपण ऋणीच असायला हवं आयुष्यभर. सह्याद्रीने फक्त इतिहासच घडवला नाहीये तर माणसं घडवली आहेत. तो देतोय आपल्याला बरंच काही. आपल्याला ओंजळ पसरून आपल्या ओंजळीत किती साठवता येईल ते आपल्याला पाहावं लागेल.